हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण सुके बोंबील आणि त्याचं सार करणार. तर मी हे कापून घेतलेले आहेत बोंबील, ते पाच ते सात मिनटासाठी आपण भिजत ठेवायचे. आपण फोडणी द्यायची. कांदा वगैरे कापून आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया. व्यवस्थित तेल टाकून घेऊया. तेल टाकलं आहे आपण, त्याच्यामध्ये लसणी दोन तीन फोडणीला टाकायचे, थोडंसं हिंग टाकूया आपण, कांदा कापलेला त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे आपला. त्याच्यामध्ये बोंबील मी धुवून स्वच्छ घेतले, ते टाकायचे त्याच्यात. सुके बोंबलाचा रस्सा करायचा आपल्याला. बोंबील असेच ठेवायचे आपण. थोडीशी आपण हळद टाकून घेऊया त्याच्यावर, लाल मिरची पावडर आणि आपला घरचा लाल मसाला. हे काय बोंबील लगेच शिजतात, बोंबलाला काय एवढा वेळ नाही लागत. याला आपण व्यवस्थित रशाचं बनवायचं आहे. त्याच्यामध्ये बटाटे टाकून घेऊया. ही आता आपली मच्छीची नवरात्र चालू होते, नवरात्रीचे आपले उपवास असतात, त्यामुळे मच्छीची नवरात्रीच्या आधीची शेवटची आपली रेसिपी. माझे नऊ दिवस उपवास असतात आणि आम्ही घरी पाळतो, त्यामुळे व्हेजच बनतं जेवण. व्यवस्थित परतून घेऊया. त्याच्यात थोडंसं आपण पाणी टाकायचं, त्याला व्यवस्थित उकळ येऊन द्यायची. याच्यात एखादं वांगं असेल तरी छान लागतं. वांगं, शेंग असते आपली शेकटाची लांबवाली शेंग असते, ती टाकली तरीसुद्धा छान होतं बोंबलाचं. तर आता आपण याला एक उकळ येऊन देऊया. आता आपल्या व्यवस्थित उकळ आलेली आहे. याच्यामध्ये आपण जे वाटण मी तुम्हाला दाखवलेलं आहे ते वाटण टाकून घ्यायचं आपण त्याच्यात. व्यवस्थित वाटण क टाकून घेतलं. ही रेसिपी पटकन होणारी रेसिपी आहे, झटकीपट. आणि माझ्या त्याच्यात वाटण तयार होता. थोडंसं टॅमॅटो आपला कापलेला टाकायचा.
बटाटा पण आपला शिजले. दोन कोकमं टाकून घ्यायची आपण त्याच्यात आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यावे. आपण चवीपुरतं मीठ टाकलं. ॲक्च्युली ही मच्छी अशी खारटच असते, त्यामुळे थोडंसं मीठ कमीच टाकायचं आपण. सगळं आपलं शिजलेलं आहे व्यवस्थित, पाहिजे तेवढं आपण पाणी टाकून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवूया. पाच मिनिटांनी आपण उघडून बघूया. आता आपलं बोंबलाचं तयार झालेलं आहे. वरती आपण कोथिंबीर टाकूया. सुक्या बोंबलाचा रस्सा. आवडली का रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण ज्वारी, बाजरी, नाचणी असं घेतलेलं आहे पीठ. त्याच्यात आपण भाकरी तुम्हाला दाखवते कशी घालायची ती. काही काही लोक गरम पाणी वगैरे घेतात, मी काही घेत नाही गरम पाणी वगैरे. थोडंसं आपण व्यवस्थित ते पीठ मळून घेऊया. गॅस मोठा ठेवूया. भिडाचा तवा आहे, उशीर होतो गरम व्हायला, पण गरम झाला का पटापट पटापट त्याच्यात भाकऱ्या वगैरे होतात. तर आपलं व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. तवा पण एकीकडे तापला आहे. पीठ मळताना ना व्यवस्थित मळून घ्यायचं, मग भाकरी बरोबर येते करता. माझ्या पातळ आणि जाड छोट्या असतात भाकऱ्या.
तर तवा पण तापलेला आहे, तर आपण भाकरी टाकून घेऊया त्याच्यावर. चारी साईडने पाणी लावायचं व्यवस्थित. व्यवस्थित पाणी वरून सुकायला आलं का मग पा आपण पालथी घालायची भाकरी. झाली भाकरी आपली. त्याला खालून पण शिजवून देऊया आपण. ज्वारी बाजरीची आपण भाकरी दाखवली नव्हती, ती पण बघून घ्या तुम्ही. चारी साईडने भाकरी अशी भाजून घ्यायची. भाकऱ्या तयार आहेत. पाणी लावून घेतलं मी चारी बाजूने. एक भाकरी दाखवली. आता तुम्हाला जमतील भाकऱ्या, तुम्हाला जमतच असतील नाही नाही तरी पण मी बिना गरम पाणी घेता मी भाकऱ्या करते. ही कशी वाटली भाकरी माझी? आता आपण अशाच पटापट पटापट भाकऱ्या करून घेऊया. आवडल्या का भाकऱ्या माझ्या? छोट्या असतात, पातळ असतात आणि छोट्या पण असतात. मोठ्या भाकऱ्या नाही मी घालतच नाही, मला आवडत नाही मोठ्या भाकऱ्या. चपाती पण माझी छोटीच असते, त्यामुळे बघा माझ्या भाकऱ्या.